फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ काहीतरी स्पेशल होणार आहे. आज आपण सर्वजण करायला चाललो आम्ही पार्टी. तर आज या भाऊकडून आपल्याला पार्टी भेटणार आहे. तर आज आपल्या वावरातच होणार आहे पार्टी. हे बघू शकता, आपण गंज सर्व घेतला. तर आता थोड्या वेळात आपण जाणार आहोत वावरात. तर हा आहे आपला आचारी 90वाला. बाकी हा पार्टी देणारा आणि हा पार्टी खाणारा आणि आपण ही पार्टी खाणार आहे. तर भेटू आता वावरात जाऊ. तर हॅलो फ्रेंड्स, आपण आता संध्याकाळ झाली आहे आणि आता आपण जाता वावरात. समोर एक गाडी जात आहे, तुम्ही पाहू शकता, आणि हे आपली गाडी. आणि आपण आता पार्टी करायसाठी जात आहोत वावरामध्ये. आज आपली आहे Chicken पार्टी. भाऊन आता नवीन गाडी घेतली आहे, तर नवीन गाडीचीच पार्टी आपण करायला चाललो आहोत. तर चला आता जाऊ वावरामध्ये. आता संध्याकाळ असल्या करताना काही दिसत तर नाही, आता थोडाफार ॲडजस्ट करा, पण पूर्ण दाखवायचा ट्राय करू. थोडंफार ॲडजस्ट करा तुम्ही. तर आता चला, आपण वावरात चाललो आहोत. आणि संध्याकाळी तर आपला वावर काही दिसत नाही आहे. ते तर पूर्ण सामान त्यांच्याकडे आहे, म्हणून थोडा प्रॉब्लेम जात आहे चालवण्यामध्ये गाडी. आपल्याकडे समोर पाहू शकता, इथं कॅन आहे. आता संध्याकाळी करताना दिसत नाही. तर हॅलो फ्रेंड्स, आता आपण वावरात पोहोचलो आहे. हे तुम्ही पाहू शकता, इकडे लाईट लावल्यावर हा आपला 90वाला आचारी. हे इकडं पूर्ण सामान वगैरे घेऊन आलो आपण, पाहू शकता. तिकडून काही जण येत आहे. जवळपास 8-10 जण असणार आम्ही. हे बघा, हे का रे, दाखव.
मुडे, मुडे. हे मुडे.
हां, हे मुडे वगैरे, इकडं आटा वगैरे आहे, तिकडे पाणी. का हो का मग?
हे घे, हे घे.
डायरेक्ट इथं पोळ्या आहे.
ते घेऊन.
सर्वजण आले आहे वावरामध्येच. आता भाजी बनवून झाली आहे का रे?
आदर्श, नाही, नाही, आता बनवतो.
आता भाजी बनवायची आहे आपल्याला.
रे रोनक.
तर चला आता डायरेक्ट वावरात जाऊ. तर आता आपण फायनली वावरात पोहोचलो आहोत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, इकडं आता चूल बनत आहे.
लावलं होतं ना, गंज लावलं होतं ना.
बे नाही ना, मोटर बंद केला.
ते वर, हे इकडे घे.
आ?
काळीवर काय ठेवलं मग कोण?
पाणी कुठं चालू आहे? तर हे पाहू शकता, इथं आता चुला बनवता. हे 90वाला आचार. तर आता आपण विस्त करायची तयारी करत आहोत. हे पाहू शकता, इथं काड्या लावत आहोत 90वाला आचारी. तर आपला विस्त झाला आहे आता. तर चलो आता बढिया Chicken बनवून टाकून खाऊन घेऊ. आपण आपल्या आलो. उपडून घेऊ, उपडून घेऊ. हे बघा, आपला सांबार घेऊन घेऊ.
आपला सांबार घेऊन चिकनमध्ये टाकासाठी काम येते. चल, होऊन जाते भरपूर. आणि आपण सांबार घेतला आहे. हे वा, हे आपले संध्याकाळी बा टमाटर असे दिसते. झोपून आहे झाडं आणि आपण झाडाला उठवून सांबार तोडला. इकडं 90वाला आचारी आपला काम लागला आहे. आपली कडे घमीला मांडला आहे.
कांदे टाकले.
घमीला तेल टाकलं आहे.
कांदे.
बे, कांदे का नाही टाकलं जास्त?
टाकत आहे, थांब ना रे. पेस्ट आहे ना रे आपल्याकडे.
हे बघा, इकडं सांबार दिला आहे. इकडं खुशाल भाऊ कापत आहे आणि 90वाला आचारी बोलत आहे. हे बघा. तर चला, आता आपण बल्ब लावून देऊ. पाहू शकता, आपण आपल्या मोटरजवळ आलो, DP जवळ. तर आपला हा जो बल्ब आहे, हा बल्ब जाऊन आहे फ्यूज, म्हणून आपण ते तिकडून जाऊन बल्ब आणला आहे. हे बघू शकता, आपण दुसरा बल्ब लावला आहे, कारण तर आपला बल्ब जाऊन आहे फ्यूज. तर चला, आता चालू करून घेऊ बल्ब. आणि तुम्ही पाहू शकता, इथं बल्ब लागते. हा जो आहे बल्बसुद्धा लागला आहे. हे बघा, आपण बल्ब लावला.
जर लकी.
पुरा फुल होऊन जायचं.
नाही, तसं नाही सिद्धार्थ भाऊ, तू आजची Chicken खाऊ पाय ना तबाची Chicken खाऊ पाय.
आपला 90 वाला आचारी म्हणताय, आजची Chicken बहुत चांगले बनवतो म्हणताय.
आजची Chicken खाऊ पाय फक्त. इकडे पूर्ण घेऊन ये.
10-10 सेकंदाची घे.
जे संघर्ष भाऊ Chicken बनवते ना.
90 वाला आचारी आपले मसाले टाकत आहे. इकडे पाहू शकता.
तू थांब ना का, तू खायचं काम, तू खायचं काम नको.
फक्त चिपकली नाही पाहिजे, बुडी नाही लागली पाहिजे, म्हणून मी फिरवत बसलो. तर फ्रेंड्स, आता आपण चिकनचं टाकणं चालू केलं आहे. बाबा Chicken बे 90 थांब. आपली Chicken आता आपण पूर्ण टाकली आहे.
रसा करू शकतो. तरी घुमली ना बे, हे बघ.
पाहू शकता, झाला आहे पूर्ण Chicken. हे फेकून दे रे. याच्यातच आपल्याला काय बनवायचं आहे? फ्राय करायची आहे का?
काय करायचं?
फ्रायच्या वेळी Chicken येतं काढून ठेवू.
रसा बनवायचा फक्त, रसा बनवायचा.
नाही, इकडून घुमवते ना मी.
रसा बनवायचा
वाटतं आहे की मस्त बारीक.
तर आता आपली Chicken इथं शिजत आहे. सर्व महफिल इथं जमा झाली आहे. आता आपण Chicken रस्स्यामध्ये तर शिजली आहे, फ्राय काढासाठी आपण बाहेर काढत आहोत. हे पाहू शकता, हे आहे आपली Chicken. एक पीस खाऊन पाय रे, चांगलावाला का, चांगलावाला काढ ना, हड्डीवाला. शिजली? तर आपली Chicken शिजली आहे. हे बघा, आपला 90वाला आचारी खाऊन पाहत आहे. पाहू शकता, आपली 3 किलो Chicken आपण पूर्ण काढत आहोत आता रश्श्यातून. हे आपला ग्रेव्ही, पूर्ण रस्सा, ग्रेव्ही आणि Chicken आपण अलग फ्राय करणार आहोत, म्हणून आपण बाहेर काढून घेतो.
उद्याचं काम लवकर झालं पाहिजे म्हणतात. ते येऊन लवकर त्याचं काम झालं पाहिजे.
तर आता आपण मसाला फ्राय करत आहोत. Chicken फ्राय करायसाठी मसाला टाकला. आपण Chicken टाकत आहोत, हे पाहू शकता. हे आता फ्राय करून आपण काय म्हणते, आपण रश्श्यातून काढली होती, आता इथं फ्राय करून घेऊ आणि मग खाण्यासाठी रेडी.
गोटा बिलकुल खेळण्यापाशी होता.
ते आहे आपली Chicken. खुशाल, थोडंसं तिकडून पकड रे टावेल ना.
टावेल बे, टावेल दे. टावेल तर दे, टावेल.
तर आपण याच्यावर झाकून घेऊ. हा, सो बस थोड्या वेळात आपली Chicken होऊन जाणार रेडी. तर इकडे पाहू शकता, हे सर्वजण आले आहे. अंधारात काही दिसत नाही आहे. तर आपला 90 वाला आचार्य आता सांबार टाकत आहे, फिनिशिंग करत आहे. तर हे पाहू शकता, आता आपण सांबार टाकले आहे. आपली Chicken आता रेडी झालीच आहे. अशा करताना आपली Chicken झाली आहे कंप्लीट. तर आता आपण खायसाठी बसू. हे बघा.
चल, चला. हात धुऊया आपण.
तर आता आपला जेवणाचा प्रोग्राम चालू होत आहे. तर हे पाहू शकता, इकडं आपण Chicken बनली आहे. इकडं सर्व हात वगैरे धुत आहे. इकडं हात धुवून आता इकडं सर्व बसत आहे. तर हे पाहू शकता, सर्वजण बसणं स्टार्ट केले आहे. हे बघा, पंगत बसत आहे.
वाढू मी लागतो.
आपला 90 वाला आचार्य अजून एक 90 मारली आहे. तर पाहू शकता, बढिया बसले आहे सर्वजण. हे बघा. तर गाईज, आपलं जेवण झालं आहे, हे पाहू शकता. इकडं सर्वजण बसून आहे आणि आपण इथं मस्त विस्त करून बढिया शेकत आहोत. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपले व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत चला बाय. बसत आहे.
वाढू मी लागतो.
आपला 90 वाला आचार्य अजून एक 90 मारली आहे. पार्टी. आम्ही तर पार्टी म्हणून बोंबला ना. हा, आज करायला चालू आम्ही पार्टी.